रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपण एक एक मस्तपैकी अशी कोबीजची भजी करूया काय. आज घरातच एक कोबीचा गड्डा होता, मग छोट्या मुलांना कसं कोबीज खाण्याला आवडत नाही ना, त्यामुळं कोबीज असं भरपूर होतं. त्यामुळे की नाही मी कांदा आणि कोबीज असं पातळ असं चिरून घेतले, त्यात चवीपुरतं मीठ आणि जर हे बघा हे चवीपुरतं मीठ घातलं आहे, त्याच्यात मीठ घालून छानसं असं त्याला कालवून घेते. आणि त्याच्यानंतर की नाही बघा ते कालवल्यानंतर मीठ आणि हे घातल्यानंतर कालवल्यावर त्याला पाणी सुटतं. आता जिरं, ओवा आणि हळद आणि सोडा जरासा घातला आहे, त्याला छान आणि कालवून घ्यायचं. आणि हे बघा लाल मिरचीचा ठेचा करून बनवून ठेवलेला होता माझ्याकडं, तेच ठेचा घातले त्याच्यामध्ये. बघा त्या ठेच्यामुळं चव भरपूर येते. आणि एक वाटी बेसनचं पीठ, हे एवढ्या एक गड्ड्या कोबीजला का नाही एक वाटी बेसनचं पीठ लागणार आहे साहित्य. त्याला एक छोटंसं तेवढं घालायचं आणि एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ, का तर तांदळाच्या पिठामुळं खुसखुशीतपणा होते आणि क्रिस्पी झाल्यामुळे भजी टेस्ट लागतात. हे बघा हे सगळं असं कालवून घेतलं आहे, छानसं कालवून घ्यायचं ते थोडं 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 जेवढं त्याला लागेल ना तेवढं पाणी घालायचं आणि छानसं कालवून घ्यायचं. त्याला थोडंसं पहिला पाणी सुटलेलं असतं आहे कोबीजला, आणि तरी पण आपण थोडं थोडंसं घालून घ्यायला लागतं त्याला, कारण की भरपूरच असं वाळं वाळं होत असल्यामुळं थोडंसं पाणी लागेल तसं लागेल तसं पाणी घालून घ्यायला लागतं. चला तर आता गॅस पेटवून त्यामध्ये की नाही तेल घालूया कढईमध्ये. तुम्ही कोबीच्या भजीला काय कधी कोबीची भजी आपण कोणी खाल्ला आहे ना ते मला कमेंटमध्ये सांगा बरं का. कोबीची भजी करून खाऊन सांगा मला ते कशी बनते ते. हे बघा मी आता कढाईमध्ये तेल घालून तापायला ठेवले. हे बघा आता भजी सोडायला लागले, आता का ते तापले, आता आता भजी सोडायला लागले. कोबीची भजी अगदी कुरकुरीत आणि छान होतात बरं का, मस्त होतात भजी. सुंदर असं लालसर रंगावर भजी काढायची आणि खूप छान होतात भजी. आणि मला की नाही कोबीची भजी भरपूरच आवडतात खायला. हे बघा आता आहे की नाही जरासं खालीवर खालीवर हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं ते. म्हणजे कसं असते माहिती आहे का, एक एक साईडला जरा जास्त करप, जे भरपूर वेळ सोडला ना तर एक साईडला करपल्यासारखं होते, त्यामुळं त्याला सारखं जरासं हलवत राहायचं. कोबीची भजी बघा कशी दिसायला लागलेत.
आता ह्या आळूचोणी काढून घेऊया. हे बघा, आणि तांदळाचं पीठ घातलं असल्यामुळे की नाही भजीला तेलसरपणा जास्त राहत नाही. तेलसरपणा नसणं आणि क्रिस्पी भजी क्रिस्पी होणं हे तर असं तांदळाचं पीठ घातल्यानंतर. हे बघा, आता आहे की नाही हे टमॅटोची, हिरव्या टमॅटोची चटणी आणि हा लाल मिरच्याचा ठेचा आहे. भजीबरोबर अगदी खाण्याला एवढं चविष्ट लागते की नाही, भरपूर चव लागते ते खायला आणि मस्त पण लागते खायला ते. अशी कांद्याची हे जी भजी, कांदा आणि कोबीजची भजी केलेलं आहे. हे बघा, करा आणि कसं झालं आहे सांगा मला कमेंटमध्ये. हे बघा, चला मंडळी खाऊन बघा सगळे भजी आणि सांगा मला कसं झालं आहे. त्यामध्ये अजून काय वेगळं असं काय करावं असं वाटत असेल तर सांगा. आणि त्याचबरोबर की नाही भजी.